गणेश आगवण्याचा नात आहे, बाळ आहे छोटं, खूप छान गोड आहे बघा हे. रामकृष्णाने म्हणायचं, थोडं बोलायला झालं ना, रामकृष्णाने म्हणायचं. बसतं ना तू खुर्ची बसणार, आमच्या शाळेत तुला हजर करू एक एक तारखेला आहे. नवीन पटावर एक मुलगा हजर, एक मुलगी हजर.
किती दिवस झाले?
हे आता हिचं नाव आहे ना, आम्ही ज्ञानेश्वरी ठेवणार.
किती दिवसात? दीड महिना.
तुम्ही काळजी करू नका बरं का, मला पोरांना घेता येतं, बारा पंधरा पोरं खेळवल्यात मांडीवर, त्यामुळे काय नाही, छान एकदम. हम्म? मला भेटायला येणार दररोज? दररोज येणार?
हम्म, एकदा पाय चाला येऊ द्या, रोज येईल पळत पळत.
हा, छान छान छान, खूप छान. मला फार बरं वाटलं आमच्या बार बारक्या बाळाला घेऊन. आजोबा तू पण ये ना आजोबा. आता गणेश आगवणे नाही मला, आजोबा इकडे इकडे काय. बघा किती मोठं भाग्य आमच्या गणेशचं. पहिली बेटी धनकी पेटी, बेटी की बेटी सोन्याची पेटी, बेटी की बेटी सोन्याची पेटी आहे.
सोन्याची पेटी.
आता हे सोनं फार मोठं होणार, लाखाच्या वर जाणार, पाच लाख तोळं. हा छान.
नीट ऐकते तुझं, तू नीट ऐक.
हा मग माझं मला खूप छान पोरांना माझं छान वाटतं. काळजी करू नका, मला घेता येतं पोरांना.
नाही, माहिती की हो.
चला हा चला, मी आता हे दोन एक महिन्याचं ठीक आहे, नाही तर मी वाकडं तिकडं.